ही दोन घ्या की.
काजळी खिल्लार वळू दोन दाते आहेत. मालक दोन लाख सांगतायत दोन्हीचे. या मालक इकडे. हम्म. सांगा नाव, पत्ता.
ज्ञानेश्वर सोपान मोरे,
हम्म. गाव, तालुका, जिल्हा सोलापूर.
गणेशगाव, माळशिरस.
Mobile number?
सत्त्याण्णव सहासष्ट तेरा चौदा छत्तीस.
हां, पुन्हा एकदा.
सत्त्याण्णव सहासष्ट तेरा चौदा छत्तीस.
किंमत कमी जास्त होतील याच्यात.
दोन लाख. होईल काहीतरी तरी. एकटा द्यामध्ये लाखाला, एकटा द्यामध्ये लाखाला.
दोन्ही पण मोठ्या मापाचे काजळी खिल्लार आहेत, चांगले आहेत की.
म्हणजे आता उगाच कुस टाकली बाजारात घरी असल्यावर. हट हट्या तरी.
करून काय करू? किती दात आहे ते? चार दात दोन्ही पण. कुठल्या कामासाठी वापरले?
शेती कामासाठी.
शेती कामासाठी. नाव सांगा.
वैभव पोपट चव्हाण, राहणार केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
गाव? किती किंमत सांगितली
अं, एक एक तीस सांगितली.
जोडीची?
हां.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी चोपन्न एकोणचाळीस.
पुन्हा एकदा.
सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी चोपन्न एकोणचाळीस.
सांगितलेल्या किमतीत कमी जास्त होतील. शेतीच्या कामासाठी वापरलेले आहेत. दोन्ही पण जोड इथं पाठीमागे आहेत. मोठ्या मापाचे जोड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.